विदर्भाचा कॅलिफोर्निया म्हणून ओळख असलेल्या प्रदेशात संत्रा पिकाची विशेष ओळख आहे. मात्र अलीकडच्या काळात बदलत्या वातावरणाचा या पिकावर मोठा परिणाम होत आहे. तापमानातील चढउतार आणि हवामानातील अस्थिरतेमुळे फळगळ वाढली असून संत्रा उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. या पार्श्वभूमीवर आज अमरावतीत संत्रा उत्पादक परिषदेचे आयोजन करण्यात आले. वसंतराव नाईक शेती स्वावलंबन मिशनचे अध्यक्ष निलेश हेलोंडे, खासदार बळवंत वानखडे, खासदार अमर काळे यांच्यासह अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. परिषदेदरम्यान विदर्भातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांच्या विविध समस्यांवर सविस्तर चर्चा झाली. तसेच शेतकऱ्यांना पीक व्यवस्थापन, हवामान बदलास अनुरूप शेती पद्धती आणि रोग नियंत्रण याबाबत तज्ज्ञांकडून मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी विदर्भातील संत्रा उत्पादक शेतकरी उपस्थित होते.
इतक्या तुमच्या व्हिजिट ह्या चायनाला असेल, अमेरिकेला असेल, इथं होत असताना सुद्धा ज्या वेळेला पाकिस्ताननी आपल्यावर अटॅक केला पहलगाममध्ये आणि पहलगामच्या त्या अटॅक नंतर जी परिस्थिती निर्माण झाली, युद्धजन्य परिस्थिती, या युद्धजन्य परिस्थितीच्या वेळेला इतक्या राष्ट्रांना आपण भेटी दिल्या, त्यापैकी कोणतं राष्ट्र आपल्या बाजूने फर्मली आपली बाजू व्यवस्थित असताना, आपण व्यवस्थित असताना, आपलं कुठेही चुकलं नसताना कोणतं राष्ट्र आपल्यासोबत खांद्याला खांदा लावून उभा होता हे संसदेमध्ये तुकाराम विचारत होतो. तर माईक बंद. माझे त्या दिवशी आमच्या राष्ट्रवादीचे सतरा मिनिटाचा वेळ होता, दहा मिनिटाचा अकरा मिनिटाचं माझं भाषण झालं तर सात मिनिटं माझं बाकी होतं, परंतु भाषण माझं बंद करण्यात आलं. आणि ही एक वेगळीच पद्धत देशाच्या संसदेमध्ये आम्हाला पाहायला. पहिल्यांदा जेव्हा मी भाषण करत होतो, पहिल्यांदा पहिलं नाही दुसरं भाषण असेल माझं संसदेत, त्यावेळेला मोदी साहेबांनी आमच्या दोन हजार चौदाचं जे लोकसभेचं निवडणूक होती त्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या वेळेला माननीय मोदी साहेब हे आमच्या वर्धेला आले आणि वर्धेला आल्यानंतर आमचा जो कॉटन बेल्ट आहे त्या कॉटन बेल्ट करता मोदी साहेबांनी एक फाईव्ह एफचं सूत्र दिलं होतं, फाईव्ह एफचं. आणि हे फाईव्ह एफचं सूत्र म्हणजे पहिला एफ म्हणजे फार्म, सेकंड एफ म्हणजे फायबर, थर्ड एफ म्हणजे फॅब्रिक, चौथा एफ म्हणजे फॅशन आणि पाचवा एफ म्हणजे फॉरेन. म्हणजे कापूस आपल्या शेतातून निघे निघून तो परदेशामध्ये कसा आपल्याला निर्यात करता येईल याचं फाईव्ह एफचं सूत्र दोन हजार चौदा मध्ये दोन हजार चौदा मध्ये मोदी साहेबांनी आमच्या वर्धेच्या सभेमध्ये आम्हाला सांगितलं होतं. आणि मी तेच त्यांना विचारत होतो की साहेब, तुम्ही दोन हजार चौदा मध्ये फाईव्ह एफचं सूत्र आम्हाला सांगितलं, दोन हजार चौदा मध्ये फाईव्ह एफचं सूत्र आम्हाला तुम्ही सांगितलं आणि नांदेडमध्ये नांदेडमध्ये काही दिवसापूर्वी एका शेतकऱ्याच्या मुलाने, दहाव्या वर्गातल्या मुलाने आत्महत्या केली होती. त्याला शाळेकरता लागणारा मोबाईल, शाळेकरता लागणारे कपडे त्याचे वडील देऊ शकले नव्हते, तर त्या मुलाने गळाफास घेऊन आत्महत्या केली. वडिलांनी गावभर पाहिले, पोरगा काही दिसला नाही, मग कुठे गेला कुठे गेला, मग शेवटी शेतामध्ये गेले. शेतामध्ये गेले पाहतो तर तिथे त्यांनी मुलांनी हँग करून घेतलं होतं, स्वतःचं जीवन संपवलं होतं.